कोकणात राहून मी फणस कापायला शिकलेलो आहे. आता फणसाचे गरे, वरून काटेरी, आत मऊ. कोकणातली माणसंसुद्धा अशीच असतात, वरून काटेरी पण आत मऊ असतात, प्रेमळ. या फणस खायला. माऊ, तुला आवडतो ना फणस?
खूप.
खूप आवडतो?
हो.
मग खाणार ना?
नक्कीच.
मम्मी कुठे गेली?
कुठला बाबा, काफा आहे की बरं काय?
काफा फणस आहे हा.
मला काफा खूप आवडतो.
बघू आता कसा निघतो. यस.
आयो.
हा आहे फणस. छान. कसा वाटला माऊ? त्या बिया सुद्धा खायच्या असतात हा भाजून.
असं धर, असं धरा. असं.
आता एक एक फणस तुम्हाला काढून देतो. गरे वगैरे. आता हा प्याळो असतो आतमधला, तो काढायचा असतो.
पप्पा, हे काय असतं?
तो प्याळो असतो, चीक असतो ना तो, तो बरोबर असा कापायचा तो, म्हणजे चीक लागत नाही. संगलटला असताना ना मुलं आम्ही असं काढायचो.
अहो पप्पा, व्हिडिओ चालू आहे.
शाळेतली मुलं वगैरे ना आम्ही काढायचो.
पप्पा, व्हिडिओ चालू आहे.
हां, चालू असू दे मग व्हिडिओ.
व्हिडिओ बंद करू?
नको, असू दे चालू. बघ गरा कसा काढतोय तो बघ ना. हे आहे फणसातले मस्त छान गरे. किती छान
मला एक द्या.
आहे, खाऊ शकतेस तू. कसा आहे मस्त छानपैकी गोड असा हा गरा. कसं काय?
फोटो काढू.
काय?
इथं बघा, इथं बघा.
नको, काढ. छान गरा आहे.
मम्मीला बोलव. चेतने.
व्हिडिओ ठेवते.
छान आहे हं? जरा.
गरे संपले आहे. बाबा, असं दाखवा गरा काढून.
नको. थांब, काढायला.